नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी परत एकदा नवीन रेसिपी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे खमंग आणि कुरकुरीत अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये पातळ पोह्यांचा चिवडा. हा चिवडा बघूनच तुम्हाला समजत असेल चिवडा किती छान मस्त कुरकुरीत आणि चटपटीत झाला आहे ते, आणि पोहेसुद्धा अजिबात आकसलेले नाही आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त छान अगदी परफेक्ट असा आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पातळ पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये पातळ पोहे घेतलेले आहे. हे पोहे आपल्याला सुरुवातीला स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत, त्यानंतरच आपल्याला चिवडा बनवायला घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी चिवड्यामध्ये टाकण्यासाठी मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे, कुरमुरे किंवा चुरमुरे बरेच नाव आहे याला. आता तुम्ही आवडत असेल तर हे टाका, नाहीतर नाही टाकले तरी चालेल. चिवडा बनवताना सगळ्यात आधी आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहे. पोहे भाजण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार तेल टाकून थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. हळद आपल्याला अगदी बेताने टाकायची आहे. हळद खूप जास्त यामध्ये टाकायची नाही आहे, नाहीतर चिवड्याला खूप जास्त डार्क रंग येतो. हळद तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पोहे टाकून घ्यायचे आहे. पोहे कढईमध्ये मिक्स करता येतील किंवा छान एकसारखे हलवता येतील एवढेच आपल्याला पोहे यामध्ये टाकायचे आहे. मी दोन बॅचमध्ये पोहे भाजून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. या प्रकारे आपण पोहे टाकल्यानंतर वरून मीठ टाकल्यामुळे पोहे अजिबात आकसत नाही किंवा एकसारखे भाजले जातात. पोहे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम संपूर्ण मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे पोहे छान एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. आता हे पोहे जर तुम्ही उन्हामध्ये वाळवून घेतलेले असतील तर तुम्हाला पोहे भाजण्यासाठी वेळ कमी जास्त लागू शकतो, पण या ठिकाणी मी पोहे अजिबात उन्हामध्ये वाळवून घेतलेले नाही आहे, त्यामुळे मला पाच ते सात मिनिट एक बॅच भाजण्यासाठी लागलेली आहे. आता एखाद दीड मिनिट पोहे तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता पोह्यांना छान मस्त एकसारखी अशी हळद लागल्या गेलेली आहे. या प्रकारे जर आपण सुरुवातीलाच हळद तेलामध्ये घालून त्यानंतर पोहे भाजले तर पोह्यांना एकसारखी हळद लागल्या जाते आणि पोहेसुद्धा छान भाजल्या जातात. आता या ठिकाणी मंद गॅसवर मी पाच मिनिटे पोहे छान भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता पोहे मस्त छान कुरकुरीत झालेले आहे. आपले पोहे भाजल्या गेलेत की नाही हे कसं ओळखायचं? पोहे भाजल्या गेले की त्याचा छान रंग बदलतो आणि पोहे हलकेसे फुलल्या जातात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पोहे हलकेसे फुलल्या गेलेले आहेत आणि रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपल्याला हे पोहे एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. एखाद्या मोठ्या भांड्यामध्येच आपल्याला हे पोहे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे पोहे आणि बाकीचे साहित्य छान एकजीव केल्या जातात. आता राहिलेले सगळे पोहे मी दुसऱ्या बॅचमध्ये भाजून घेणार आहे. सारख्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा पोहे छान असे भाजून घ्यायचे आहेत. कढईमध्ये तेल आणि हळद टाकून त्यामध्ये पोहे आपल्याला हलक्या हाताने छान भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी दुसरी बॅच सुद्धा माझी छान भाजून झालेली आहे. आता हे पोहे सुद्धा मी पातेल्यामध्ये काढून घेते.
आणि सारख्याच कढईमध्ये आपल्याला मुरमुरेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. मुरमुरे भाजण्यासाठी मात्र आपल्याला जास्त वेळ लागत नाही. दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले मुरमुरे भाजून होतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल आवडत तर नाही टाकले तरी चालेल, पण खूप छान लागतात चिवड्यामध्ये या प्रकारे मुरमुरे भाजून टाकले तर. अर्धा किलो पोह्यांसाठी या ठिकाणी मी अंदाजे शंभर ते दीडशे ग्रॅम एवढे मुरमुरे घेतलेले आहेत. आता या मुरमुऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला हळद, मीठ आणि तेल टाकून छान भाजून घ्यायचे आहेत. एक ते दोन मिनिटांमध्ये मुरमुरे अगदी छान कडक होतात. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता हे मुरमुरे सुद्धा आपल्याला पोह्यांमध्ये काढून घ्यायचे आहेत. या ठिकाणी पोहे आणि मुरमुरे मी छान भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे किंवा बाकीचं सगळं साहित्य तुम्ही आवडीप्रमाणे चिवड्यामध्ये कमी जास्त करून टाकू शकता. शेंगदाणे तळण्यासाठी सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर शेंगदाणे टाकल्यानंतर आपल्याला गॅस मध्यम ते मंद करायचा आहे. मध्यम ते मंद गॅसवरती आपल्याला शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची वरची साल हलकीशी लालसर होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी शेंगदाणे छान तळून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यातील पूर्णपणे तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून झाल्यानंतर आता या ठिकाणी आपण खोबरं तळायला घेऊया. खोबरंसुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अगदी पातळ असं आपल्याला खोबरं कापून घ्यायचं आहे आणि खोबरंसुद्धा आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरती एक ते दीड मिनिट छान तळून घ्यायचं आहे. हलकंसं लालसर होईपर्यंत आपल्याला खोबरं तळून घ्यायचं आहे. या ठिकाणी एक ते दीड मिनिटामध्येच तुम्ही बघू शकता खोबरं छान तळून झालेलं आहे. आता हे खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण डाळ्या तळून घेऊया. ह्या डाळ्या तळण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही. एका मिनिटामध्येच ह्या डाळ्या तळून होतात. ही फुटाण्याची डाळ आधीच भाजलेली असल्यामुळे ती तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि आपण जर जास्त तळून घेतली तर ती कडक होऊ शकते. त्यामुळे आपल्याला एका मिनिटामध्येच ही डाळ तळून काढून घ्यायची आहे. डाळ मी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काजू तळून घ्यायचे आहेत. काजूसुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सुद्धा आपल्याला एखाद मिनिटच तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी एक मिनिट काजू तळून झाल्यानंतर आपल्याला काजू काढून घ्यायचे आहेत. आता काजूसुद्धा तळून झालेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला मनुका टाकून घ्यायचा आहे. मनुकासुद्धा आपल्याला एकच मिनिट तळायचा आहे. मनुकासुद्धा छान असा तळून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता तळण्यासाठी आपल्याला सुरुवातीला कढीपत्ता स्वच्छ धुवून आणि तो सुकवून घ्यायचा आहे. त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश ठेवायचा नाही आहे. आता हा घेतलेला कढीपत्तासुद्धा आपल्याला मंद गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कढीपत्त्याचा रंग छान बदललेला आहे आणि कढीपत्ता छान कुरकुरीत झालेला आहे. आता असा हा छान कुरकुरीत झालेला कढीपत्ता आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला हिरव्या मिरच्या तळायला घ्यायच्या आहेत. मिरच्या सगळ्यात शेवटी तळायला घ्यायच्या म्हणजे त्याचा ठसका होत नाही.
या ठिकाणी मी सगळ्यात शेवटी मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. पाच ते सहा मिरच्या स्वच्छ धुवून आणि या प्रकारे बारीक कापून त्या आपल्याला छान तळून घ्यायच्या आहेत. मिरच्यासुद्धा मी छान तळून घेतलेल्या आहेत. मिरच्या आणि कढीपत्ता तळताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश ठेवायचा नाही आहे. कढीपत्ता आणि मिरच्यासुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंतच तळायच्या आहेत, नाहीतर आपला चिवडा लवकर नरम पडू शकतो. त्यानंतर आता तळून घेतलेले सगळे साहित्य आपल्याला चिवड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला यावरती चिवडा मसाला टाकून घ्यायचा आहे. चिवडा मसाला या ठिकाणी मी रेडीमेड घेतलेला आहे. तुम्ही घरी बनवलेला चिवडा मसालासुद्धा या ठिकाणी वापरू शकता. रेडीमेड चिवडा मसाल्याचं मी अर्ध पॅकेट घेतलेलं आहे. तुम्ही चिवडा मसालासुद्धा आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पिठी साखर आपल्याला चिवड्यावरती टाकून घ्यायची आहे. छान चटपटीत चव येते यामुळे, पिठी साखर टाकल्यामुळे. दोन चमचे एवढी मी पिठी साखर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला चिवड्यावरती टाकण्यासाठी छान खमंग अशी फोडणी बनवून घ्यायची आहे. फोडणी बनवण्यासाठी या ठिकाणी कढईमध्ये मी एक चमचा एवढंच तेल ठेवलेलं आहे. बाकीचं तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे, नाहीतर चिवडा खूप जास्त तेलकट होईल. तेलामध्ये आपल्याला छान एक ते दीड चमचा एवढी मोहरी आणि अर्धा ते एक चमचा एवढं जिरं टाकून जिरं मोहरी छान तळतळून घ्यायची आहे आणि खमंग अशी तेलाची फोडणी आपल्याला या चिवड्यावरती टाकून घ्यायची आहे. आता ही फोडणी टाकून घेतल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने सगळं साहित्य पोह्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता सगळं साहित्य मी हलक्या हाताने छान एकजीव करून घेतलेलं आहे. सगळं साहित्य चिवड्यामध्ये एकजीव केल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान मस्त चटपटीत आणि खमंग असा आपला चिवडा दिसत आहे आणि खूप आकर्षित वाटत आहे चिवडा पाहायला सुद्धा. मस्त अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये खमंग आणि चटपटीत कुरकुरीत असा दिवाळी फराळातील पातळ पोह्यांचा चिवडा बनवून तयार आहे. असा पातळ पोह्यांचा चिवडा एकदा बनवून ठेवला की महिनाभर आरामात टिकतो, कारण यामध्ये आपण जास्त तेल वापरलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त कुरकुरीत आणि क्रंची असा आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने पातळ पोह्यांचा चिवडा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझी पातळ पोह्यांच्या चिवड्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.